Hello guys.
Hello guys, तर ना आज मकर संक्रांतीचा दिवस आहे. तर मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आम्ही चाललेलो आहोत आता वौसायला विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात. आमच्या बिल्डिंगच्या इथेच विठ्ठल रुक्माईचं मंदिर आहे. तर इथे अगोदर आम्ही वौसून वगैरे घेणार आहे आणि नंतर मग बायकांना वगैरे वसणार आहे. आणि माझ्या विडा पण आहे माझा, तर विडा पण तो वटीत वगैरे घ्यायचा आहे. तर आम्ही मस्त असं तयार झालेलो आहे. हे बघू शकता, अंकितानं छान अशी येलो साडी नेसली आहे आणि ही दोन चिलीपिली ना कुर्ता घालून तयार आहेत, मस्त आहे. आणि ओवी काय आली नाही, ओवी घरी झोपली आहे. चला आता जाऊयात आपण.
मी असा व्हिडिओ काढतो.
आमच्या इकडे विड्यांची पूजा केली जाते. तर ही पानं आहेत, ते पाच पानं, माझा पाच पानांचा विडा आहे. तर पाच पानांच्या विड्यांची पूजा केलेली आहे. सकाळी मी साडे अकरा वाजता, अकरा नंतर होतं. तर हे ऊस आणि गाजर पण ठेवलं जातं पाच पानावरती, पा पाच नंतर खारीक, खोबरं, नंतर हळकुंड, सुपारी, वेलची आणि लवंग ह्या सगळ्या वस्तू पानावरती ठेवल्या जातात. नंतर पूजा केली जाते. आम्ही मंदिरात चाललो आहोत. तर आमच्या बिल्डिंगच्या गेटच्याच बाहेर आम्ही उभे आहोत, कारण आमच्या बिल्डिंगच्या साईडला तुकाराम महाराजांचं मंदिर आहे. तर हे बघू शकता लाईन किती मोठी आहे. तर तीन नंतर ह्या वेळेस असल्यामुळं सगळ्या सगळ्या बायका साडेतीनला चारला झालेल्या आहेत. आम्ही पण साडेतीनला आलो आहोत. तर सुरुवातीला आपण गणपतीला गणपतीची पूजा केली जाते. तर गणपतीनंतर विठ्ठल रखुमाई वगैरे सगळ्या देवांची पूजा करून घेऊया. तर सुरुवातीला हळदी कुंकू वगैरे देवांना लावून घ्यायचं, नंतर मग वौसून घ्यायचं. वौसून झाल्यानंतर जो वाण आणलेला असतो ना आपण, शेंगा, बोरं, नंतर ऊस वगैरे हे सगळं एकत्र करून देवाला तुळशीला ठेवून घ्यायचं वाण वगैरे. नंतर तिळगुळ पण द्यायचं देवांना. आणि ह्या सगळ्या गोष्टी देवालाही करायच्या आणि सेम तुळशीला पण करायचं. आणि ज्या स्त्रियांना आपण ओवसणार आहे ना त्यांना पण आपण हळदी कुंकू लावायचं, नंतर ओवसायचं वगैरे. तुम्ही पुढे बघालच व्हिडिओमध्ये कसं ओवसायचं काय वगैरे. तर माझं आता वौसून वगैरे झालेलं आहे देवाला आणि तुळशीला. मग माझं चाललेलं आहे आता विडं पूजायचं, कारण गावाला कसं असतं, आम्ही काय करतो घरीच बोलवतो. मग घरी बोलवल्यानंतर ते विडं वगैरे घेतात, पण इथे कसं मंदिरातच करतो आम्ही मुंबईमध्ये. तर मी आता विडे पूजायला लागले. घरी ऑलरेडी मी पूजले होते, पण मी जेव्हा देवाला यायचं मंदिरात यायच्या वेळेस मी घेऊन आले मंदिरात. मग पाच स्त्रियांना बोलवून मग ते वडी विडे वगैरे ओटीत घेतले जातात. तर पाच पानं वगैरे ठेवून मग जे काही वस्तू आहेत हळकुंड, वेलची वगैरे हे सगळं ठेवायचं चाललं आहे माझं. तर सुरुवातीला हे विडे वगैरे घेऊन मग मी ओवसणार आहे. हे बघू शकता तुम्ही. त्या ताईंना माहीत नव्हतं कसा विडा वगैरे द्यायचा असतो ते, कारण कसं असतं कुणाकुणाच्या भागात असतं की द्यायचं विडा वगैरे, कुणाकुणाला माहीत नसतं, कारण कुणाच्यात नसतंच त्या. त्याच्यामुळं त्यांना अगोदर सुरुवातीलाच मी सांगितलं कसं करायचं. तर सुरुवातीला आम्ही वौसायचं वौसून घेऊयात म्हटलं. मग हळदी कुंकू लावलं, मग वौसलं, असं वौसायचं असतं. आणि मग एकमेकींना दोघींनाही वौसून घ्यायचं. आणि नंतर मग जो वाण असतो ना तो वाण पण द्यायचा मिक्स केलेला, तो जे बोरं वगैरे आहेत, ऊस वगैरे आहे, शेंगा वगैरे आहेत त्या. आणि तिळगुळ द्यायचं, तिळगुळ घ्या गोड बोला म्हणून पाया वगैरे पडायचं. नंतर मग ज्या जो विडा पुजलेला आहे ना, त्यातला एक विडा उचलायला सांगायचा त्यांना आणि तो ओटीत हे पदरात द्यायला सांगायचा. आणि तेव्हा त्या बोलणार मला, विडा आला नगरात आणि घ्या पदरात, विडा कोणाचा तर बोलणार तशा. मग मी तेव्हा जेव्हा नवऱ्याचं नाव घेऊन नवऱ्याचं नाव घ्यायचं असतं, मग मी नवऱ्याचं नाव घेतलं आणि नंतर मग दुसरा विडाही सेम तसंच प्रोसेस करायची, हळदी कुंकू वगैरे लावायचं, ववसायचं वगैरे. मग हे आमचं चाललेलं आहे. आणि जेव्हा आपण ववसतो ना तेव्हा असं बोलायचं असतं, सीतेचा ववसा रामाचा ववसा जन्मजन्मी ववसा. दोघींनाही एकमेकींनी ववसताना हे बोलायचं असतं.
ते आम्ही देवाला गेलतो ना तिकडे.
ताई, व्हिडिओ चालू आहे का? होय होय, ती एडिट करणार आहे का परत? तिला जे हवं ते हे करणार.
आहे की ऑन आहे.
तुम्हाला टायमिंग येत
तिळगुळ घे गोड गोड बोल.
हाय.
आहे का चालू आहे का?
नाही तर पता चले ताई ने इतना मेहनत लिया और वीडियो ही ऑन नहीं.
विडा आला नगरात घ्या पदरात, विडा कुणाचा?
ताईला
विडा आला नगरात घ्या पदरात, विडा कुणाचा? विडा आला नगरात घ्या पदरात, विडा कुणाचा?
फक्त विचारणार विडा कोण?
बघ जेवढं जमतं तेवढं कर.
काय म्हणायचं? तुम्ही सांगता ताईला.
विडा आला नगरात घ्या पदरात, विडा कुणाचा?
विडा आला नगरात घ्या पदरात.
विडा कुणाचा? ठीक आहे, असं आपल्या बघून बघून ऐकलेलं माहिती आहे ना मला. ते असं घालायला लागतं कधी कधी कुणाला.
ते काय करायचं?
आई आई ते म्हण की आता मी सांगितलेलं तुला.
मी काय म्हणू?
विडा आला नगरात घ्या पदरात, विडा कुणाचा?
विडा आला नगरात घ्या पदरात, विडा कुणाचा?
घ्या पदरात विडा कुणाचा? ती तुझ्या नवऱ्याचं नाव घेणार म्हणून मी असं बायकात यायचं, मग तुला सगळं माहिती पडणार. आता दरवर्षी यायचं तर
कुठे तुमचं नाव कोणतं?
आहे की सगळं, पण ती येत नव्हती ना.
माझं पण आता गाव सासरच पडतं.
हे रुपाली नाव घ्यायचं असतं.
त्यांनी जिच्या ओटीत घालतो त्यांनी.
तू पण घे नाव, मला घ्या ऐकू दे जरा.
आज आज सगळ्यांना.
आता सगळ्यांनी नावं घ्यायचं मग काय तर
हा नाव घे आता सगळ्यांनी.
नाही, माझं काल पण तुम्ही नव्हतं काल.
अय्या, मी मी रात्री बघून ठेवलं.
असं आहे खाली सगळेजण इथं.
हा हा बघून ठेवलं का तुम्ही? नाव घे.
रुपाली घे का नाव?
काय नाव घेणार?
डायरेक्ट नाव घे, डायरेक्ट नाव घे.
काय झालं?
काकी तुम्ही घेणार का?
आता एक राहिलं माझ्या
मी घेतलं की.
काय म्हणायचं?
हा.
हो, काय बोलत सांगा.
उडाला नगरात घ्या पदरात विडा कुणाचा, विडा कुणाचा.
नदीच्या पलीकडं कासारणीचं घर, सासूबाई म्हणतात बांगड्या भर, ननंदबाई म्हणतात थोड्याच भर, रघुनाथराव म्हणतात तुला हव्या तेवढ्या भर, माझ्या जीवावर काय करायची हौस कर.
वाव, मस्त मस्त, छान छान छान. आता दुसऱ्यांदा आता
पाठ करून ठेवलं ना काकी रात्री.
सगळ्यांना.
तेवढं नाव तुम्हाला मोठं टाइम झालाय.
चांदीची डबी निऱ्याच्या गोळ्यात संजय शिंगाड्यांचं नाव घेते सवासणीच्या मेळात.
इथे इथे
अरे वा, मस्त मस्त. चला नेक्स्ट कोण आहे?
हा चला.
नेक्स्ट नंबर
नाही कुठे जात.
नाही तरी पण
कोण आहे घ्या तुम्ही. येत नाही.
तू घे, तू घे.
नेक्स्ट नंबर काय?
तुला सांगू काय नाव येत नाही.
हा हा, हे धर तुला. अगोदर नाव घ्या, फोटो काढायचं काय राहिलंय? नाव घ्यायचं नाही, फोटो काढायचा. जरा साईडला जरा
पळून पळून जायचा सोपा उपाय.
हो
आले आले, एक मिनिट एक मिनिट.
सीताचा वसा रामाचा वसा जन्मजन्मी वसा जन्मजन्मी वसा ते देत असं देते. ज्या ज्या प्रत्येकाकडे पद्धत वेगवेगळी असते.
ही पर्स कोणाची आहे? शिंगडताई तुमची काय पर्स?
झालं, आता नाव घ्या पटपट, नाव घ्या, नाव घ्या.
हिमालय हिमालय पर्वतावरती बर्फाच्या राशी, अक्षयरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
अरे वा, मस्त, छान छान. मी घेते, तुझी घे. मी तेच नाव घेणार आता मला.
नाशिकची द्राक्ष, नागपूरची संत्री, विनायकरावांचं नाव घेते संक्रांतीच्या दिवशी.
इकडं मस्त.
अरे वा.
इकडे तुझा नंबर आहे आता.
तुला माझं तुमचं नाव कळालं होतं का?
अगं ऐकू नाही मला.
इकडे ये पुढं.
काय काय
हा, इकडं पुढं कॅमेऱ्यात
हा थांब, मी असे बरं.
तांदूळ
सगळ्यांनी पुढे उभं राहा सगळ्यांनी. थांबा, मी पाठीमागे घेते कॅमेरा जरा. हे एक मिनिट. ए मोठ्यानं मोठ्यानं इकडे.
आवाज येत नाही.
सूर्य आला मकरात, संक्रांत आली दारी, सचिन माझ्या आयुष्यात सुख समृद्धी आली.
आता मी राहिलं ना, मी तेच घेते आता.
छान छान छान. हा
काक काकवी काकवीपासून बनतो गुळ, काकवी काकवीपासून बनतो गुळ, सचिन रावांचं नाव घेऊन वाटते तिळगुळ.
मस्त असा पार पडलेला आहे आमचा कार्यक्रम नावांचा. तर नावांचा कार्यक्रम वगैरे झाल्यानंतर आता ववसायचं वगैरे सुरू झालेलं आहे. ज्या स्त्रिया वगैरे आहेत त्यांना आम्ही आता ववसायला सु म्हणजे पाच जणीनंतर ववसात, पाच जणीच्या वरती किती पण ववसले तर चालतात. आणि नंतर मग फोटोशूट वगैरे थो करेन आता. फोटोशूट वगैरे मस्त असा सगळ्यांचा लुक छान झालेला आहे, तयार झाले आहेत सगळ्याजण. आणि व्हिडिओ फोटो वगैरे काढल्यानंतर मग आता घरी वगैरे जायचं, कारण उपवास वगैरे पण करतात सर्वजण, त्याच्यामुळं जेवण वगैरे करायचं. पुरणपोळीचा स्वयंपाक केलेला आहे आज, मकर संक्रांत असल्यामुळं पुरणपोळीचा स्वयंपाक घरोघरी करतात. तर गाईज पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नेक्स्ट ब्लॉगमध्ये आता भेटूयात आपण. तर बाय बाय गाईज.